हसन मुश्रीफांना 100% पाडा, शरद पवार यांचं प्रतिपादन. समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज इथं रेकॉर्ड ब्रेक सभा. ईडीच्या समोर आपल्या केसेस पुन्हा ओपन होतील याची चिंता ज्यांना आहे तेच लोक तुम्हाला आम्हाला सोडून गेले, तिकडं गेले आणि निर्लज्जपणे सांगतायत पवार साहेबांना विचारून आम्ही गेलो. झक मारायची आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं ही गोष्ट आम्ही कदापही मान्य करणार नाही आणि म्हणून अशा लोकांना धडा शिकवायचा. त्यांच्यापैकीच एक हसन मुश्रीफ आहेत. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीत हसन मुश्रीफांना पाडलंच पाहिजे, पाडलंच पाहिजे आणि पाडलंच पाहिजे अशा शब्दात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा समाचार ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी घेतला. गडहिंग्लज येथे महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारार्थ आयोजित विराट परिवर्तन महासभेत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी खासदार छत्रपती शाहू महाराज होते. शरद पवार पुढे म्हणाले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमध्ये बदल करण्यासाठी महायुतीला 400 पार खासदार हवे होते. आम्ही लोकसभेला हा प्रयत्न हाणून पाडला. आम्ही जागे आहोत, चुकीच्या गोष्टी घडू देणार नाही, देशावर संकट येऊ देणार नाही, कारण तुम्ही सारे आमच्यासोबत आहात. लोकसभेत धक्का बसला म्हणून बहिणींवर प्रेम उफाळून आलं. आज राज्यातील महिलांवर अत्याचार वाढले असताना त्याकडे सरकारचं लक्ष आहे का? भगिनींची काळजी घेऊ न शकणारे हे सरकार सर्वसामान्यांचे, लाडक्या बहिणींचे राज्य आहे का? पर स्त्रीला मातेसमान मानायला शिकवणारे छत्रपती शिवरायांची संस्कृती आपली संस्कृती आहे. चारित्र्य स्वच्छ असेल तर पळून जावे लागत नाही. आमच्याही मागे ईडी लागली होती, मात्र आम्ही घाबरलो नाही आणि पळूनही गेलो नाही. अल्पसंख्याक समाजाचे नेतृत्व करतील म्हणून मुश्रीफ यांना संधी दिली, पण त्यांनी हा विचार जपला नाही. तुमच्याकडे सुशिक्षित आणि चारित्र्यवान समरजितसिंह घाटगे हे उमेदवार आहेत. महाराष्ट्राला योग्य दिशेनं नेण्याची जबाबदारी आता आपली असून यासाठी येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून समरजितसिंह घाटगे आणि नंदाताई बाभुळकर यांना विजयी करा. महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे म्हणाले, ही निवडणूक देशाचे वस्ताद शरदचंद्रजी पवार विरुद्ध पालकमंत्री मुश्रीफ साहेब अशी आहे. पालकमंत्री मुश्रीफ म्हणायचे, पवार साहेब माझे विठ्ठल, मग किती विठ्ठल बदलणार आहात तुम्ही? आज ज्यांच्या ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसला ते सगळे एका मंचावर आहेत, त्यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे. जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी म्हणाल्या, एक नोटीस आल्यावर सरळ सरळ आपल्या नेत्याला सोडून मुश्रीफ साहेब पळून गेले. आज त्यांचेच दलाल मनमानी कारभार करत गडहिंग्लज शहरातील मोक्याच्या जागा विकत आहेत.
जो सर्व काही देणाऱ्या बापाच्या वयाच्या आपल्या नेत्याचा होऊ शकला नाही, तो मायबाप मतदारसंघाचा काय होणार? या गद्दारांना धडा शिकवण्याची वेळ आता आली आहे. त्यामुळे या निवडणुकीत माझ्यासह ही स्वाभिमानी जनता समरजितदादांना विजयी करण्यात गडहिंग्लज उत्तर विभाग सर्वात पुढं असेल. यावेळी RK Pawar, doctor Prakash Shahapurkar, प्राध्यापक किसनराव कुराडे, संजय पवार, शिवाजी खोत, सुकुमार कांबळे, अकबर मांडवीकर, शिवाजी मगदूम, प्रमोद हर्षवर्धन, अभिषेक शिंपी, अनिल घाटगे यांनी मनोगत व्यक्त केली. व्यासपीठावर महाविकास आघाडीचे इंडिया आघाडीच्या घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती.